ठीक आहे, Pravin Darekar.
सभापती महोदय, चंद्रपूर हे औद्योगिक शहर आहे. खाणी, सिमेंट, स्फोटक, कागद आणि कापडाचे कारखाने मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत. एकट्या C S T P S प्लांटमध्ये सात हजार शंभर मेट्रिक टन, जवळजवळ अठरा जम्बो जेट्सचं वजन फ्लाय ॲश सोडलं जातं. सभापती महोदय, कोळशाचे सूक्ष्म कण उत्पादन जे कार्सिनोजेनिक म्हणून ओळखले जाते तेही सभापती महोदय सोडलं जात आहे. अर्थात या शहरात प्रदूषणाचं खूप प्रमाण ही वस्तुस्थिती आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आकडेवारीनुसार मार्च महिन्याच्या एकतीस दिवसांपैकी नऊ दिवस अत्याधिक प्रदूषित, अठरा दिवस साधारण प्रदूषण आणि केवळ चार दिवस समाधानकारक प्रदूषणाची नोंद झाली आहे. पंचावन्न जणांचा सभापती महोदय मृत्यू झाला आहे आणि साधारण पाच हजार रुग्ण उपचार घेत आहेत आणि ही आकडेवारी फार गंभीर आहे. असाही आरोप केला जातो की नियम न पाळता चुकीच्या पद्धतीनं रस्ते खोदल्यामुळे, ज्याचा ताईंनी उल्लेख केला की त्याच्यामुळे सुद्धा प्रदूषण त्या ठिकाणी झालं आहे. महानगरपालिका प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष अधिकारी आणि एम I D सीचे अधिकारी आणि त्यांची जबाबदारी नीट पार पाडली नसल्याचं दिसतंय. नागरिकांना मोफत औषध उपचार देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे, त्याचं स्वागत करतो मी. चंद्रपूर शहर हे राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमानुसार अत्यंत प्रदूषित शहरांच्या यादीत सभापतीमध्ये आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या प्रदूषण करण्याला सक्त मनाई आहे. असे असताना बांधकाम कंपनीला पर्यावरण संबंधी अटी घातल्या गेल्या होत्या का? त्यांच्याकडून प्रदूषण होत असेल तर कारवाई केली गेली का? हे आज आमचे समोर प्रश्न आहेत, त्याचं उत्तर हवंय. चंद्रपूरमध्ये मागील तीन महिन्यापासून सुरू असलेल्या चुकीच्या पद्धतीच्या खोदकाम केल्यामुळे वारंवार अशा प्रकारच्या प्रदूषणात भर पडल्याच्या तक्रारी येत आहेत. सभापती महोदय, धूर, रस्त्यावरील धूळ, कचरा जाळणे, बांधकामे, थर्मल पॉवर या सगळ्यातना उद्योग, या उद्योगांमधून प्रदूषणात प्रचंड भर पडले. सभापती महोदय, उपाययोजना म्हणून शासनानं मार्गदर्शक सूचनाही काढलेल्या आहेत प्रदूषण रोखण्यासाठी. वृक्ष लागवड करावी, चांगले आणि स्वच्छ रस्ते ठेवावेत, बॅटरीवर चालणारी वाहने वाढवावीत, फॉग मशीन, कृत्रिम पाऊस. महानगरपालिका आणि संबंधित यंत्रणांनी या संदर्भात चंद्रपूरमध्ये कोणते उपाय केले? उपाययोजना तर केल्यात, पण या संदर्भात आपण कोणते उपाय केले याची माहिती माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी द्यावी. चंद्रपूरला प्रदूषण मुक्त करण्यासाठी पायलट प्रोजेक्ट शासनानं राबवावा अशा प्रकारची मागणी या अर्धा तास सूचनेमध्ये मी केलेली आहे, त्याचं उत्तर द्यावं. शासनाची याबाबतची भूमिका माननीय मंत्री महोदयांनी सांगावी अशा आपल्या माध्यमातून माझी सन्माननीय मंत्र्यांना विनंती आहे.
एक
तर Pravin Darekarजींनी अत्यंत व्यवस्थित विस्तृत विषय मांडला आणि त्यांनी स्पेसिफिकली मला सांगितलं की ह्याच्यासाठी प्रदूषणमुक्त करण्यासाठी काही पायलट प्रोजेक्ट शासनाला करायची त्यांची मान मानसिकता आहे का किंवा काही करणार आहेत का, हे हे त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि सं जवळपास तसाच विषय आमच्या उमाताई खापरेंचा देखील आहे.
आता हे संपल्यापर्यंत अनिल परब आले नाही अनाऊन्स करू,
खरं याच्यामध्ये जे उद्योग प्रदूषणाचे नॉर्म्स पाळत नाही त्यांना वेळोवेळी आम्ही नोटीस देतो, त्यांचं डिपॉझिट आम्ही फॉरफिट करत असतो, त्यांना दंड लावत असतो.
संपलं. पण समजा अनिल परब आले तर प्रज्ञाताईंना इकडे बसवू आणि चालू ठेवा, मग वेळ वाढवून घ्यायला लागेल.
आणि यासाठी आम्ही काम करत असताना आमची अपेक्षा असते की इतर आमचे जे विभाग आहेत त्या विभागांना जेव्हा शासनाने विशिष्ट कामासाठी निधी दिलेला असतो तर तो त्यासाठी खर्च व्हायला पाहिजे. जसं तिकडच्या नगरपालिकेला जवळपास सहा कोटी नव्याण्णव लाख रुपये असा निधी देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अपेक्षा आहे की त्यांनी या प्रदूषणाच्या संदर्भामधले निर्णय घेणे, त्याच्यामधला त्यांनी काही निधी खर्च केला, काही निधी त्यांच्याकडनं खर्च झालेला नाही. बऱ्याच वेळा असं असतं की जी एजन्सी असते जी इम्प्लिमेंटेशन करते ती एजन्सी पर्यावरण डिपार्टमेंट नसल्यामुळे अडचण निर्माण होते. पण मोठ्या प्रमाणात तिथे वृक्ष लागवड करणे, मोठ्या प्रमाणात सिमेंटचे उद्योग आणि ह्या औष्णिक उद्योग केंद्रामध्ये प्रे स्प्रिंकलर्स लावणे, प्रेसिपिटर्स लावणे, धुराड्यांच्या संदर्भात ते धूळ संकलन करण्याच्या संदर्भातल्या व्यवस्था लावणे, त्यांचं मॉनिटरिंग करणे, वेळोवेळी त्याची हवेची ताप हे क्वालिटी तपासणे हे आमचं अत्यंत महत्त्वाचं काम चालू आहे. पण हा जो भाग आहे हा स्पेसिफिकली महाराष्ट्रातला असा भाग आहे, इथे क्लस्टरच आहे. म्हणजे कोळशाच्या खाणीपासून ते औष्णिक उद्योग केंद्रापर्यंत इथे अशा प्रकारचे स्टीलचे असे उद्योग असल्यामुळे साहजिकच हे क्लस्टर आहे, हे प्रदूषणाकडे नेणारं क्लस्टर आहे आणि इथे जास्त डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवण्याची गरज आहे. नक्कीच याच्याकडे वेगळं क्लस्टर त्या प्रदूषण मुक्त करण्याच्या संदर्भामध्ये महत्त्वाची पावलं घेण्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. असा एखादा वेगळा प्लॅन करण्याची आमची नक्कीच मानसिकता आहे. झाल्यावर सभागृहाला अवगत करून देता येईल, पण आत्ता तरी आम्ही मॉनिटरिंग एजन्सी म्हणून अगदी चोख काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. इम्प्लिमेंटिंग एजन्सीजकडनं आमची अपेक्षा आहे की त्यांनी दिलेला निधी जो पर्यावरणासाठी दिलेला आहे, पर्यावरण वाचवण्यासाठी दिला आहे, तो वेळेवर जर खर्च केला, वेळेवर जर त्यांनी वृक्ष लागवड कंप्लीट केली तर हा आपल्याला यशस्वी करता येईल. सन्माननीय सभापती महोदयांनी खूप चांगली सूचना केलेली आहे की आपण ह्याच्यावर एका अर्ध्या तासात चर्चा पुरेशी नाही, सर्व अर्थाने पूर्ण राज्याच्या प्रदूषणावर आपण चर्चा करावी, तर अत्यंत चांगली सूचना आहे, आम्ही पण त्याच्यासाठी सकारात्मक.